तर कधीही मित्रांनो, जर तुमची गाडी मधल्या रस्त्यामध्ये ब्रेकडाऊन झाली, गाडी पुढे चालत नाही, हलत नाही, तर अशा वेळेला तिला तसंच उभं करून निघून जायचं नसतं किंवा तसंच उभं करून गाडीमध्ये बसायचं देखील नसतं. दिवस असू दे किंवा रात्र असू दे, त्याची एक प्रोसिजर आहे जेणेकरून मग रोडवरील बाकीचे लोक सेफ राहतील आणि तुम्ही देखील आणि तुमची गाडी देखील सेफ राहील. सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर आपल्याला आपली हेझर्ड लाईट जी आहे ती ऑन करायची. हेझर्ड लाईट ऑन केली म्हणजे मागून येणारे जे आहेत ते समजून जातील की ह्याच्यासोबत काहीतरी झालेलं आहे, ह्याची गाडी जी आहे ती ब्रेकडाऊन झालेली आहे, हॅझर्ड सिच्युएशन आहे. मग ते जे आहेत ते त्यांची लेन चेंज करतील. आणि ते केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जो हेझर्ड ट्रायंगल असतो आपल्याला आपल्या गाडीसोबत तो देखील मिळतो, जॅक सोबत तो देखील ठेवलेला असतो hazard triangle. Red red reflectors असतात आणि ते जर त्याच्यावर हेडलाईट पडली का ते जे आहेत ते दुरूनच दिसून येतात आणि त्याच्यामुळे मागील गाडीवाले जे आहेत ते अलर्ट होतात. ते जे आहेत ते आपल्याला आपल्या गाडीपासून पन्नास मीटरच्या दुरीवरती नेऊन ठेवायचं आहे, एकदम जवळ चिटकवून नाही ठेवायचं, पन्नास मीटरच्या दुरीवरती ठेवायचं. मग जेणेकरून जे आहेत ते थोड्या दुरूनच जे आहेत ते सगळे लेन चेंज करून जातील. ह्या गोष्टी जे आहेत ते आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तुम्ही बोलाल की मागून येणाऱ्याला गाडी काही एवढी मोठी गाडी दिसणार नाही का, तर तसं होत नाही. मोशनमध्ये जे आहेत ते हाय स्पीडमध्ये गोष्टी दिसून येत नाहीत पटकन. उजेड असू दे किंवा रात्र असू दे, आपल्याला हीच प्रोसिजर पूर्ण करायची आहे. हेझर्ड लॅम्प आणि तो जो ट्रायंगल असतो रेडवाला तो पन्नास मीटर दूरवरती नेऊन ठेवायचा आहे. काही लोक काय करतात, पान लावून ठेवतात, पान वगैरे काही दिसत नाही, झाडाची फांदी लावून ठेवतात ट्रकवाले वगैरे, तेच अगदी चुकीचं आहे आणि रिस्की आहे.